नमस्कार विद्यार्थी मित्रांनो तसेच पालक, मी doctor Vishal Khadse, Leelamadhav medical guidance centre, Nashik. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या युट्यूब चॅनलचा फर्स्ट टाइम किंवा पहिल्यांदा जर व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून जी काही महत्त्वाची अपडेट असेल ही तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि हा, तुम्हाला जर आमच्या फ्री व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जर जॉईन व्हायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन सुद्धा तुम्ही जॉईन होऊ शकता. ओके, आणि जर तुम्हाला आमच्या पेड काउन्सिलिंगमध्ये ऑनलाईन पद्धतीने जॉईन व्हायचं असेल तरी सुद्धा तुम्ही जॉईन करू शकता. महत्त्वाचा मुद्दा असा बघूया आपण. हे बघा, सर्वात आधी कोर्टाने दिलेली होती 8 तारीख, 8ची 11 केली आणि 11ची 18 केली. मी मागच्या दोन व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलेलं आहे की कोर्ट ही पुढचीच तारीख तुम्हाला देणार आहे. आज दिवसभर जे काही लाईव्ह मी बघत होतो त्यामध्ये सर्व मी जे काही निष्ठकांत काढलेला आहे तर त्यामध्ये असं हे केलं की जी हेअरिंग आहे त्या हेअरिंग मध्ये काहीच दम नव्हता, की जे आहे ते एकदम प्रॉब्लेमॅटिक टाईप, एकदम साधारण टाईप जे काही मुद्दे आहेत त्यांनी मांडलेले आहेत. आज हेअरिंग झालेली आहे, डिसिजन जे आहे हे 22 तारखेला आहे सकाळी 10 वाजता. तोपर्यंत बिहार पोलीस स्टेशन कडून जे काही अहवाल आहे, जे काही पेपर फुटीचा जो काही हे झालेला आहे तोपर्यंत त्यांनी तिथे सुप्रीम कोर्टामध्ये जमा करायला लावला आहे, बरोबर आहे. तोपर्यंत जमा झाल्यानंतर त्यावर विचार करेल दुपारनंतर 22 तारखेला दुपारनंतर सर्व जज जे काही ॲडव्होकेट सिनियर वकील असतील सर्व त्यांचं डिस्कशन होईल, हेअरिंग होईल त्या गोष्टीवर. आणि हेअरिंग झाल्यानंतर ते काही असेल डिसिजन हे पुढं परत तारीख देतात का त्याच दिवशी तुमचं हे डिसिजन देतात हे आता 22 तारखेला कळेल. आज विद्यार्थ्यांचं आणि पालकांचं भरपूर लक्ष होतं की आज काहीतरी त्यांनी एकतर रिनीट असो किंवा एकतर रिनीट नको, कारण की ते जे काही आज डिक्लेरेशन त्यांनी क्लिअरिफाय करायला पाहिजे होतं असं बऱ्याच विद्यार्थ्यांचं आणि पालकांचं लक्ष होतं. पण त्यांनी ही तिसरी तारीख आतापर्यंत दिलेली आहे, आता परत 22 तारीख आहे, बरोबर आहे. ही जर अशी ती तारीख असेल तर विद्यार्थ्यांना आणि पालक सुद्धा, काही पालक तर मला रोज कॉल करतात, सर माझा मुलगा आता नीट परीक्षा परत देतोय, परत रिनीटच्या तयारीला लागलेला आहे. पण मी मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा 2-3 व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की मी आणि माझ्या अनुभवानुसार जे काय आहे ते रिनीट होण्याचे चान्सेस फार कमी आहेत. यावर आता बऱ्याच लोकांचा असा उद्देश असतो की सर रिनीट का होणार नाहीये, कारण की रिनीट घ्यायची तर पुढचे जे काही शैक्षणिक वर्ष असेल, पुढची एक्झामिनेशन असेल, पुढची प्रोसेस आहे, ह्या सर्वच गोष्टी ह्या मिसमॅच होतील. ओके, हे असेल. आणि काही लोकांचा असाही प्रश्न असेल तर जर खरंच पेपर फुटला तर रिनीट घ्यायला पाहिजे, तर ते आपण किंवा तुम्ही आम्ही ठरवणारे कोणी नाहीये, ते जे आहे सुप्रीम कोर्ट तो निकाल त्या लेवलला निकाल ते देतीलच. पण जे काही आहे त्यांनाही सर्व गोष्टी ह्या सर्व क्लेरिफाय व्हायला पाहिजे. सर्व खरंच लीक पेपर झालेला आहे का, सर्व अनुषंगाने कुठं पेपर फुटलेला आहे, कुठं डमी विद्यार्थी बसवलेले आहेत, हे सर्व त्यांना आता बऱ्याच विद्यार्थ्यांचा असा प्रश्न आहे की बाबा परत परत डेट का देताय, त्यांना जोपर्यंत क्लेरिफाय सर्व गोष्टी होत नाही तोपर्यंत निर्णय देऊ शकत नाही. निर्णय देणं हा एवढंही सोपं नाहीये. जो सुप्रीम कोर्टामधील जे काही जज असतील, जे काही ॲडव्होकेट असतील, तो सर्व निर्णय बसून त्यांचा असतो आणि त्यानंतर त्यांना हा विचारपूर्वकच सर्व निर्णय हा द्यायचा असतो. त्यामुळे हा वेळ त्यांना घ्यायचा असतो, कारण की सेशन कोर्ट किंवा हायकोर्ट नाही आहे, जे अंतिम निर्णय असतो हा सुप्रीम कोर्टाचा असतो. जोपर्यंत त्यांना या गोष्टी सर्व क्लेरिफाय होणार नाहीत की खरंच जर पेपर जर फुटी झाली आहे, खरंच काही विद्यार्थ्यांना ज्यांची लायकी नव्हती पण त्यांना खरंच मार्क्स त्यांनी चिटिंग करून मार्क्स मिळवलेले आहेत असं त्यांच्या जर लक्षात आलेलं असेल, जिथं खरंच पेपर फुटी झाली असेल काही ठिकाणी, हे आता आपल्यासारख्या लोकांना, मीडियासारख्या लोकांना माहीत आहे आणि पेपर फुटी वगैरे झालेली आहे, पण हे मीडिया असेल किंवा हे असेल तर कोर्टाला सर्व डॉक्युमेंटली आणि प्रूफली गोष्ट लागत असतात. कोर्ट या गोष्टीवर विश्वास ठेवत नाही जोपर्यंत कोर्टाला ह्या विश्वसनीय सर्व क्लेरिफाय होत नाही, खरंच जर इथे अशी अशी घटना घडली तोपर्यंत हे रिनीट किंवा प्रोसेस स्टार्ट यावर काही निर्णय दिला जात नाही. तरी असं कुठेही मेन्शन केलेलं नाहीये त्यांनी की जी काही प्रोसेस आहे ही प्रोसेस स्टॉप करायला पाहिजे. त्यांनी असं मेन्शन केलं थर्ड वीक मध्ये, जुलैच्या थर्ड वीक मध्ये ही प्रोसेस चालू होण्याचे चान्सेस होते. I think या 4 ते 5 दिवसात तशी नोटीस येऊ शकते. हा जो निर्णय आहे हा निर्णय असा पुढे चालतच राहील. मागच्या वेळेस सुद्धा हायकोर्टाने निकाल दिला होता की कुठलीही जरी सुनावणी बाकी असेल पण जर प्रोसेस अंतिम जी काही काउन्सिलिंगवर कोणतीही स्थगिती आणू नये, ह्या पण काही गोष्टी असतील. जर आपण असा विचार केला तर 99% तरी रिनीट होणार नाही. बाकी 1% जरी आपण असा विचार केला तर बाकी सर्व जे काही आहे जज असतील, सर्व निर्णय जो सुप्रीम कोर्ट लावेल त्यावर सर्व जर त्याने क्लेरिफाय होईल तर रिनीट सुद्धा होऊ शकते जर त्यांना वाटले, पण चान्सेस हे फार कमी आहेत. एवढं आजच्या व्हिडिओमध्ये त्यांनी आजच्या हेअरिंगमध्ये सर्व कोर्टामध्ये ह्या घटना घडलेल्या आहेत. आता पुढची जी तारीख दिलेली आहे 22 तारीख दिलेली आहे, सकाळी 10:30 वाजता त्या सर्व सुनावणी चालू होईल हेअरिंग आणि 22 तारखेला ते डिक्लेरेशन म्हणजे जे काही कोर्टाची सुनावणी आहे ते देतील किंवा मग परत पुढची तारीख देते का पुढे त्यांना काय आढळते ह्या गोष्टी आता आपण बघूया सर्व 22 तारखेला. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तुम्हाला जर हा व्हिडिओ व्यवस्थित वाटला असेल तर तुमच्या गरजू मित्रांपर्यंत नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना या व्हिडिओची माहिती मिळेल. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you, धन्यवाद.